खरंच मी जर बाजारात गेले ना तर हिरव्या टमाटर म्हणजे ज्या कच्चे टमाटर असतात ना त्याच्याकडे माझं लक्ष अगदी जातेच. पण भाजी तर आपण ह्या टमाटरची नेहमीच करतो, पण आज काहीतरी वेगळं असं बनवायचं होतं. तर मस्त जिभेला चव येईल आणि छान असा ठेचा बनवायचा आहे आपल्याला तर ह्या हिरव्या कच्च्या टमाटरचा. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत हा टमाटरचा ठेचा आपण बनवतो आहे. तर नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. चला तर मस्त असं नवीन असं काहीतरी ठेचा बनवू कच्च्या टमाटर हिरव्या टमाटरचा. तर let's go. तर इथे मी घेतलेले आहे मस्त असे ताजे हिरवे म्हणजे कच्चे टमाटर आहेत हे, आणि यांना बाजारातून आणल्यानंतर छान असे स्वच्छ मी इथे धुवून घेतलेले आहे आणि धुतल्यानंतर मस्त असे कापून घेतलेले आहे. तर ह्या हिरव्या टमाटरची आज आपण मस्त असा ठेचा बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे सात ते आठ हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. आता मी ह्या मिरच्या आणि लसूण मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घेते. नंतर आता एका कढईमध्ये आपल्याला दोन ते अडीच पळ्या तेल टाकायचं आहे. तर हिरव्या टमाटरची भाजी तर आपण नेहमीच बनवतो, पण हा ठेचा बनवून बघा, अगदी तोंडाला खूप छान अशी चव येईल खरंच. तर आता तेल इथे छान तापलेलं आहे आणि नंतर आपण इथे जिरं आणि मोहरी टाकून घेऊ. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर आपण इथे छोटे छोटे असे दोन कांदे होते हे, तर मी यांना बारीक असं कापून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये यांना सुद्धा आता परतवून घ्यायचं आहे. तर कांदा असा छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा. आणि ही रेसिपी तर आपण डब्यावर सुद्धा देण्यासाठी खूप छान आहे, पोळीसोबत खाण्यासाठी किंवा साईडला असं तोंडी लावण्यासाठी खूप छान अशी ही रेसिपी आहे. हिरव्या कच्च्या टमाटरची आपण आज ठेचा बनवतो आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि लगेच असा बनला जातो, अगदी कमी साहित्यात हा ठेचा बनला जातो. तर हे बघा आता कांद्याचा छान असा रंग बदललेला आहे. जास्त पण कांदा असा एकदम जास्त जळू नाही द्यायचा, लालसर नाही होऊ द्यायचा जास्त, फक्त थोडा जास्त कांदा असा रंग बदललेला. नंतर आता आपण टाकून घेऊ त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट केलेली आहे आपण लसणाची आणि हिरव्या मिरचीची, ते टाकून द्यायची आणि तिला सुद्धा कांद्यासोबत असं भाजून घ्यायचं आहे. खूप छान असा सुगंध येतो आहे लसूण आणि हिरव्या मिरची आणि कांद्याचा. तर आता मिक्सरला थोडासा मसाला चिटकलेला होता तर मी त्याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकते, अगदी थोडं, म्हणजे छान असं आपल्या मसाल्याला तरंग थोडासा असा येतो. आपण छान असं तेलही टाकलेलं आहे. तर आता मसाला मस्त असा होत आहे. तर अगदी काही जास्त वेळ नाही लागत ही रेसिपी बनवण्यासाठी. तर आता आपण मसाला छान असा करपलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊ जे हिरवे टमाटर आहे कच्चे आपण कापून ठेवलेले होते, स्वच्छ छान असे धुवून छान कापून घेतलेले आहे, तर ते टाकून द्यायचे आहे आणि मिक्स करायचे. तर आता आपण ही मिक्स करतोय. तर आता ही रेसिपी अगदी आपण लगेच बनवू शकतो. तर आता याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि मीठ टाकल्यानंतर आता आपण इथे टाकून घेऊ हळद. रंग येईल त्याप्रमाणे हळद टाकायची आहे आणि मिक्स करायचं. हळद आणि जी आपण मीठ टाकलेलं आहे चवीनुसार मिक्स करून घ्यायचं. आणि आता तर ही हिला आता एक म्हणजे वाफवू द्यायची आहे आणि झाकण ठेवून द्यायचं, गॅस कमी करायचा आणि होऊ द्यायचं. हो, अधूनमधून झाकण उघडून हलवून घ्यायचं फक्त. तर आता हे टमाटर जे आहे ते मी आता हलवून घेते अधूनमधून, कारण खाली लागले नको पाहिजे ते. तर खूप लगेच टमाटर शिजले जातात, जास्त वेळ नाही लागत त्यांना, अगदी पाच दहा मिनिटात होऊन जातात ते. आता अधूनमधून त्यांना हलवल्यानंतर मी इथे छान अशी हिरवीगार अशी ही कोथिंबीर आहे तिला छान अशी धुवून घेतली स्वच्छ आणि कापून घेतलेली आहे बारीक. आता आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ भरपूर अशी मस्त अशी कोथिंबीर. तर आता आपण ही कोथिंबीर टाकल्यानंतर खूप छान अशी रंगही दिसत आहे तिचा आणि खूप सुंदर अशी दिसायला सुद्धा दिसते आहे. खरंच खूप छान लागतो हा ठेचा, मस्त असा स्वाद येतो तोंडाला. तर आता थोडा वेळ आपण तिची वाफ वाफेत होऊ देऊ. तर हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान अशी ही शिजलेली आहे. तर होऊ द्यायची छान असे टमाटर, म्हणजे कच्चे राहू द्यायचे नाही आहे, कारण ते असे मग हे बघा रंगही बदललेला आहे. आता आधी कसा दिसत होता आणि आता रंग कसा दिसतो ठेच्याचा, अगदी वेगळा दिसतोय. अगदी मऊसूद हे टमाटर झालेले आहेत, अगदी छान असे शिजलेले आहेत आणि छान असे त्यांना शिजू द्यायचे. तर तयार झालेले आहे मस्त आपला हा ठेचा, अगदी लगेच तयार झालेला आहे. तर खरंच अजून तुम्ही Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.